शिवजयंती निमित्त गुरुवारी विविध कार्यक्रम, भव्य मिरवणूक, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथील शिवजयंती उत्सव मंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा गुरुवारी साजरा होत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजित केले असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष संदीप डोंगळे यांनी दिली. मंगळवारी दुपारी तीन वाजता शिवज्योत आणण्यासाठी किल्ले रांगणाकडे प्रयाण. गुरुवारी सकाळी सात वाजता मंडळातर्फे आणलेल्या शिवज्योतीचे भव्य स्वागत. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बसून घोडा शर्यत यासाठी पाच हजार, तीन हजार, दोन हजार अशी बक्षिसे आहेत. सकाळी अकरा वाजता हळदी कुंकू कार्यक्रम, दुपारी बारा वाजता भजन कीर्तन व शिवजन्म काळ सोहळा, दुपारी तीन वाजता शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक असे कार्यक्रम होणार आहेत. याचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी कार्याध्यक्ष दिलीप पाटील, खजिनदार सतीश पाटील, सरचिटणीस किरण पाटील यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.